नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठीमध्ये. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या हिरव्यागार कुशीत वसलेल्या धारगड महादेवाच्या पवित्र यात्रेला श्रावण महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आणि सोमवारी, म्हणजे 10 आणि 11 ऑगस्ट 2025 रोजी उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. वर्षातून केवळ एकदाच भरणारी ही पुरातन यात्रा भक्तांच्या श्रद्धेचा आणि सांस्कृतिक वैभवाचा अनोखा संगम घेऊन आली आहे. मेळघाटच्या निसर्गरम्य परिसरात आणि शांत वातावरणात आयोजित या यात्रेने हजारो भाविक आणि पर्यटकांना आकर्षित केले. पहाटेपासूनच dhargad mahadev mandir परिसरात भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिर रंगीबेरंगी फुलांच्या माळांनी आणि आकर्षक सजावटीने नटले होते. ढोल ताशांच्या निनादात भक्तिमय भजने आणि मंत्रोच्चारांनी वातावरण भारावून गेले. स्थानिक भक्तांसह दूरदूरवरून आलेल्या भाविकांनी महादेवाच्या दर्शनासाठी उत्साहाने सहभाग घेतला. मंदिर परिसरात प्रसादाचे स्टॉल्स, खाद्यपदार्थाचे गाडे आणि स्थानिक हस्तकलेने यात्रेची रंगत वाढवली. आणि या पुरातन महादेवाच्या यात्रेतील काही क्षणचित्रे जे आपण पाहत आहात, ते धीरज बजाज आणि अर्जुन खिरोडकर यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली आहेत.
पाहत आहो dhargad येथील दृश्य, सातपुडा पर्वतातील एक निसर्गरम्य ठिकाण व महत्त्वाचं एक नैसर्गिक सायकलचा प्रवास धारगळ्यात.
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा.
पेरला संभार, पेरला संभार मागळी आहे कैलास संभार.